बहुरंग पुणे आयोजित 18व्या आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे आयोजन पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन येथे करण्यात आलं होत. भगवान बिरसा मुंडा हिंदी चित्रपटाच्या प्रदर्शनानंतर 2 दिवसीय आदिवासी चित्रपट महोत्सवाचा समारोप झाला. यावेळी बहुरंग पुणेचे अध्यक्ष डॉक्टर कुडलिक केदारी, डॉक्टर रामकृष्ण पेढेकर, देशमुख, मेश्राम, डॉक्टर सुपे, महाराष्ट्र शासन आदिवासी सेवक पुरस्कार प्राप्त सीता किरवे, गायिका सुरेखा कुलाळ, नामदेव गंभीरे यांची उपस्थिती होती.
अध्यक्ष बहुरंग. मित्र हो, गेले 18 वर्ष म्हणजे गेले 17 वर्षे आम्ही पुण्यामध्ये आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवाचे आयोजन करीत आहोत. यावर्षीचे 18 वर्ष आमचं होतं आणि यावर्षी अत्यंत दुर्मिळ आणि पहिल्या दिवसासाठी लघुपट आलेले होते. दुसऱ्या दिवसासाठी बिरसा मुंडा ही एक हिंदी चित्रपट आहे, तो आपल्याला दाखवला. या कार्यक्रमाला पुणेरी प्रेक्षकांचा एक अत्यंत चांगला प्रतिसाद मिळाला आणि उत्स्फूर्तपणे त्यांनी यात सहभागी झाले आणि त्यांच्याकडून ज्या आम्हाला अनेक सूचना आल्या किंवा अनेक काय सजेशन आली, याचा विचार करून आम्ही भविष्यात याहीपेक्षा चांगला, दर्जेदार आणि मेजवानीपूर्वक फेस्टिवल द्यायचा प्रयत्न करू.
किती चित्रपट होते याच्यात?
याच्यामध्ये लघुपट 10 होते. पहिल्या दिवशी 10 लघुपट झाले, एक लोकगीत झालं आणि दुसऱ्या दिवशी फक्त बिरसा मुंडा एक फीचर फिल्म होती, ती झाली.
आणि पुरस्कार कोणाकोणाला दिले?
पुरस्कार इथं आदिवासी कलावंत पुरस्कार आणि आदिवासी कला पुरस्कार असे 2 प्रकारचे पुरस्कार देण्यात आले. तर आंतरराष्ट्रीय आदिवासी चित्रपट महोत्सवामध्ये जे पुरस्कार दिले गेले ते असे: आदिवासी कलावंत पुरस्कार दिनेश कुमार यशवंत भोईर, पालघर यांना देण्यात आला. दुसरा पुरस्कार दत्तात्रय हैबती टिटकारे, खेड, जिल्हा पुणे यांना देण्यात आला. त्याच्यानंतर आदिवासी कला पुरस्कार हा पहिला पुरस्कार परमानंद हिरामन किराणे, वरोरा, चंद्रपूर यांना देण्यात आला आणि दुसरा पुरस्कार कृष्णा सदाशिव भुसारे, विक्रमगड, जिल्हा पालघर यांना देण्यात आला. कलावंतांचे सर्वांचे धन्यवाद, आभार.
माहीत असेल तुम्हाला. तर हा तुमचा खरंच खूप कौतुकास्पद गोष्ट आहे.
आणि मी कालपासून म्हणजे काल पण आले आणि आज पण आले.
तर तुम्ही त्या शिबिराला या म्हणजे 21-22 आहे, तर त्यातच हे तुमची जेवढी कलाकृती आणि हे तुमचे 75,000 आहे, तर तुम्ही याला कुठे सांगताय?
मला खूप छान वाटलं आणि चित्रपट पण बघून खूप छान वाटलं.
कुठले मूवी आवडले?
काय समजलं तुम्हाला हे चित्रपट पाहून?
तर आता लगेच निघणार आहे.
आता इथं किती वेळ आहे? तर ते आमचे ऑर्गनायझर आणि आता
म्हणजे आता कोणत्या आदिवासी म्हणजे जे आपले हे होते, क्रांतिकारक होते, त्यांच्या चित्रपटांच्या ज्या कथा होत्या त्याच्यातून तुम्हाला एक काय फील झालं, तुम्ही काय त्याच्यातून संदेश घेतला?
माझं नाव परमानंद हिरामन किराणे. मी चंद्रपूर जिल्ह्यामधून आलो आहे आणि वास्तविक पाहता आनंदवन जागतिक दर्जाचं जे आनंदवन आहे बाबा आमटे यांच्या आश्रमातून मी आलो आहे. आम्हाला वारली चित्रकला आणि भिंतीचित्र आणि संविधानाची जनजागृती, जे 50 पैशाचं पोस्टकार्ड मिळतं त्याच्यावरती स्वतःच्या हस्तलिखिताने मी 50 पैशाच्या पोस्टकार्डवर संविधानाची उद्देशिका लिहिली गेली आहे. कारण भारताच्या राज्यघटनेला 75 वर्ष पूर्ण झाली असल्यामुळे त्याची जनजागृती करणं आवश्यक असल्यामुळे तो उपक्रम 50 पैशाच्या पोस्टकार्डला कोणी विचारत नाही, पण ते 50 पैशाच्या पोस्टकार्डवर मी माझ्या स्वतःच्या हस्ताक्षरामुळे संविधानाची उद्देशिका लिहून जनजागृती केली. मग ते महाविद्यालय असो, शाळा असो, गाव असो किंवा राष्ट्रपती असो, त्यांना सुद्धा मी ही संविधानाची उद्देशिका पाठवली आहे आणि त्यानिमित्त मला हा पुरस्कार मिळाला
आहे का ते?
त्यासोबतच आनंद विद्यार्थी, ज्या विद्यार्थ्यांना दिसत नाही, जे विद्यार्थी पाहू शकत नाही, अशांना मी चित्रकला हा विषय शिकवतो. कारण त्यांचा मेंदू शाबूत आहे, डोळे जरी नसले तर ते चित्र काढू शकतात. आणि माझ्या मनात संकल्प आला की ते अंध आहेत म्हणून चित्र का बरं काढू शकत नाही, आणि म्हणून त्यांच्यासाठी अनेक वर्षे मी अभ्यास केला हे चित्र कसे काढू शकतील, आणि जे काही 50% त्यांना दिसतं अशा विद्यार्थ्यांना मी चित्रकला शिकवण्याचं काम केलं आणि ते सक्सेसफुल झालं. आणि या उद्देशातून अंधसुद्धा मुलं चित्र काढू शकतात हा मेसेज पूर्ण जगभरात पोहोचला. आणि तुम्हाला जर शक्य झालं तुम्ही आनंदवनात या आणि त्या अंध मुलांनी कसे चित्र काढले हे तुम्हाला प्रत्यक्षात तुम्हाला अनुभवता येईल.
तर आज या वैश्विक मंचावर, जागतिक मंचावर 18वा आंतरराष्ट्रीय या चित्रपट महोत्सवानिमित्त आम्हाला इथे बहुरंग पुणे आणि डॉक्टर केदारी सर यांच्यामार्फत आम्हाला पुरस्कार प्राप्त झाला. कलावंत पुरस्कार म्हणून आमचं नामांकन झालं आणि आम्हाला यथोचित सन्मान करून आमचा सत्कार झाला. तर याबद्दल हे सांगायचं आहे की ग्रामीण भागातले कलाकार आणि त्यांच्या पूर्ण अभिनयाची दखल घेऊन, पूर्ण दखल घेऊन त्यांना
चालू केले का?
त्यांची पावती म्हणून किंवा त्यांना त्यांची पारख करून त्यांनी आतापर्यंत अनेक क्षेत्रात वेगवेगळे कामं केलेली आहेत, पण त्यांनी आमच्यासारख्या ग्रामीण भागातल्या कलाकारांचे गुण ओळखून त्यांना पुरस्कार दिले, त्यांना एक रंगमंच उपलब्ध करून दिला.
चालू केले का? चालू चालू केले का? चालू आहे का?
खरंच त्यांचं कार्य, त्यांच्या संस्थेचं कार्य खूपच मोलाचं आहे. आता याच्यातून आमच्या प्रेक्षकांच्या